नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. मला असं वाटतंय की हे परफेक्ट आहे, मी नीट दिसतो आहे असा माझा अंदाज आहे. खरं तर मी कॅमेऱ्यावर बघितलेलं होतं, पण आता मला बघता येत नाहीये. हा थांबा, मी यांना विचारतो. हो, जरा तिकडे डोकून बघा, मी नीट दिसतोय का ते? दिसतोय ना? <laughs> Thank you. असं अंदाजाने लावलेला होता, बरोबर आहे ना? वा, काय पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे मी अशा नवीन नवीन जागा शोधतोय. तर ही जागा मला आवडली, कारण काय इथे जरा थोडी शेड आहे, त्यामुळे इथे पाऊस लागत नाही किंवा कमी लागतो. <laughs> मी म्हटलं ही जागा ट्राय करून बस बघावं. ही जागा मला बरी वाटली. वरून जरा शेड आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ऍक्च्युली ही जायची यायची वाट आहे बरं का, ही जायची यायची वाट आहे. पण मी असं ऑब्झर्व केलेलं आहे ना की येताना या वाटेने कधी एकदा तिकडे म्हातोबाच्या टेकडीवर जातोय. हा म्हातोबाचा रस्ता आहे, इकडनं म्हातोबाची टेकडी सुरू होते आणि तो रस्ता जातो म्हातोबाच्या देवळापर्यंत आणि तिकडे पुढे ए आर I पर्यंत. तर ही टेकडी, पहिली टेकडी चढून आल्यानंतर ही जी वाट आहे ना, या वाटेमध्ये लोकांना असं घाईघाईने म्हातोबाच्या टेकडीवर जायची इच्छा असते, म्हणजे जात असतात. आणि त्याच वेळेला जेव्हा ते येतात परत म्हातोबाला जाऊन येतात, त्या दरवाजातनं ते बाहेर पडतात आणि जेव्हा या रस्त्याने जायला लागतात तर त्यावेळेला त्यांना घरी जायची घाई असते. त्यामुळे ते असं इथे थांबत वगैरे नाहीत, असं मी बघून ठेवलेलं आहे. या वाटेवर थांबत नाहीत, ते पटकन जातात, टेकडी उतरतात आणि घरी जातात. हा एक भाग झाला, त्यामुळे ही एक जागा चांगली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की या बाजूला इकडे माझ्या मागे, म्हणजे माझ्यासमोर जे या कॅमेऱ्याच्या मागे तिकडे आहे ना, ते परमहंस नगरचं मारुतीचं देऊळ आहे. तिकडे लोक थांबतात.
पण आज पाऊस असल्यामुळे आज लोकच आलेले नाही आहेत, आज कोणीच नाही आहे, तिकडे कोणीही नव्हतं. मी म्हटलं अरे वा, अशी संधी परत मिळणार नाही की तिथे मारुतीवर कोणीच नव्हतं, मारुतीच्या देवळात कोणीच नव्हतं. आत्ता एक गृहस्थ येऊन बसलेले आहेत, नाहीतर मी आल्यापासून हे सगळं सेट बीट करेपर्यंत ना कुणीही नव्हतं इथे, मी एकटा होतो. खरं तर मी त्या मारुतीच्या देवळातच जाणार होतो. खरं मी मारुतीच्या देवळात तिथे त्या पारावर बसून करणार होतो, त्या पायरीवर बसून करणार होतो. तिकडेही खूप चांगल्या चांगल्या जागा आहेत. पण मी म्हटलं अरे ते देऊळ आहे आत्ता नाही आहे, केव्हाही कुणीतरी येईल ते, तर त्यामुळे तिथे जायला नको म्हणून मी इथे थांबलो. बघितलं ना आत्ता तर आले आणि गेले, थांबले नाहीत कोणी, इथे कोणी थांबत नाहीत. हा आता पाऊस मोठा येत असेल आणि छत्री कोणाकडे नसेल तर तो माणूस थांबू शकेल, पण नाही तर इकडे कोणी थांबत नाही. म्हणजे तर ही एक चांगली जागा आहे. स्पीड पण चेक केला, स्पीड पण अतिशय म्हणजे व्हेरी फास्ट आहे, व्हेरी फास्ट बरं का स्पीड. आणि मला असं वाटतंय ना की लाईट माझ्या चेहऱ्यावर चांगला येतोय, तिकडे पूर्व आहे तर तिकडनं लाईट माझ्या चेहऱ्यावर चांगला येतोय. म्हणजे चांगला म्हणजे माझी अशी कल्पना आहे की हा जो अर्धा चेहरा आहे ना याच्यामध्ये तो लाईट खूप चांगला आहे असं मला वाटतं आहे. आणि हे डिस्टन्स वगैरे जे आहे ना ते त्यांनी मला सांगितलं ना परफेक्ट म्हणून, त्यामुळे काय प्रश्न नाही तो. तर युट्यूब लाईव्ह करायचं सकाळी म्हातोबाच्या टेकडीवरून करायचं आणि स युट्यूब लाईव्ह म्हातोबाच्या टेकडीवरून युट्यूब लाईव्ह करण्याकरता वेगवेगळ्या जागा शोधायच्या, वेगवेगळ्या जागा शोधायचा शोधायच्या. हा मला हा माझा नवीन छंद आहे तो, हो ना, नवीन छंद. त्याप्रमाणे आज मी एक नवीन जागा शोधून काढली. म्हणजे आता माझ्याकडे असं मी मोजू शकतो की किती जागा आहेत त्या. ओ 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 भरपूर. तर मुद्दा असा आहे, सुंदर पावसाळी हवा आहे म्हातोबाच्या टेकडीवर. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर पावसाळी हवा आहे. मधून मधून नाजूक नाजूक पावसाच्या नाजूक नाजूक सरी बरं का येत आहेत आणि जात आहेत, अशा मोठ्या वगैरे नाही, नाजूक नाजूक. तर त्या नाजूक नाजूक सरींमध्ये, त्या नाजूक नाजूक पावसामध्ये चालायला सुद्धा मजा येते. म्हणजे छत्री उघडावीशीच वाटत नाही. म्हणजे तशी मी काय छत्री घेऊन आलेलो नव्हतो, आज मी छत्री न घेता आलो होतो.
आम्हाला पण घ्या तुमच्यामध्ये.
या या या. तर तर असं नाजूक नाजूक सरी आणि मऊ माती, मऊ माती. हा असे या वाटेवर तर फार आज काही खडे पण बोचले नाहीत, सगळे पाण्याने बहुतेक वाहून गेलेले होते. आणि आजूबाजूला सगळं हिरवंगार, इतकं सुंदर वातावरण ना. अशा या सुंदर वातावरणामध्ये अशा या सुंदर वातावरणामध्ये दररोज सकाळी तास दीड तास घालवायला इतकं बरं वाटतं ना. हा हा, खूप छान वाटतं, अतिशय बरं वाटतं. बरं, या हिरव्या रंगाची जी जादू आहे ना, हिरव्या रंगाची जादू ती का और आहे ते. आणि आत्ता ती जादू सुरू झाली आहे. आता असं अशी ही म्हातोबाची टेकडी आणखीन कित्येक महिने म्हणजे जवळजवळ मार्च एप्रिल पर्यंत हिरवीगार राहणार. वाह, फारच छान, खूप मजा आली. हा हा. आणि त्यात ही एक चांगली जागा सापडली. इथे आणखीन किती लांब जाऊ शकतो मोबाईल पासून ते एक बघतो. अरे <laughs> जयश्रीताई, नमस्कार.
हरिओम.
हरिओम हरिओम.
हरिओम.
अरे मला एकाने सांगितलं की फोन आल्यानंतर हॅलो नाही म्हणायचं, हरिओम म्हणायचं. बरोबर आहे, तू पण हरिओम म्हणते.
<laughs>
नाही, मला त्यांनी सांगितलं पण मी म्हटलं नाही, पण मी आता म्हणायला सुरुवात करतो. ये ना, बंद करतो आता, पाऊस येतो. ये ही बघा जयश्रीताई. मागे आम्ही दोघांनी बसून एक व्हिडिओ केले.
हरिओम.
तू आली आहेस जरा थोडी आणखी इकडे.
अच्छा.
हा हा मागे, हा तू आता आता मी तर दिसत असेल ना.
कसं समजतं?
मागे आम्ही दोघं <laughs> अंदाज अंदाज आणि असं वाचता येतं माहितीये का.
अंदाज, अंदाज, अंदाज. बर.
हे बघ, हे ना, ही पट्टी ही कॅमेऱ्याची आहे, तर साधारणतः त्याच्या हा साधारणतः त्याच्या समोर उभं राहायचं आहेस का तू?
हा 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 हा. बरोबर. हा आणि मग
नाही, थोडी इकडे थोडी इकडे, है ना.
हम्म. <laughs> बर.
तर असा अंदाज नाही. मग दुसरा प्रश्न ऍक्च्युली हाईटचा येत होतो की हाईट, तर आपण असं सरळ बघितलं ना, सरळ बघितलं ना की आय लेव्हलला, म्हणजे आता मी तुझ्या डोळ्यात डोळे घालून बघतोय ना, पण माझं नाक इथे आहे, तसं व्हायला पाहिजे ते, है ना.
अच्छा. हा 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 हा.
तर त्याप्रमाणे माझा असा अंदाज आहे की व्यवस्थित दिसतंय.
अच्छा.
हा, मग मी आता तिकडे जाऊन बघतो की तू नीट दिसतेस का.
बर.
परफेक्ट.
<laughs>
अजून अजून थोडी पुढे पण येऊ शकतो तू.
बर.
आता आपण म्हणतो ना क्लोजअप, तसा हा आता क्लोजअप झाला आणि दोन पावलं मागे गेली ना तर मीडियम शॉट झाला.
हा हा हा. अच्छा. हा. बरं
हा, आणि आणखीन पण मागे जाऊ शकते बरं का तू.
बरं बरं बरं.
मी ऍक्च्युली आता ते बघत होतो.
मला बघू दे, म्हणजे माईक पण अँगल लावून वगैरे.
आता मी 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 उभा राहतो, मी उभा राहतो. हा, मी तुला जे सांगितलं ना त्याप्रमाणे बघा, हा क्लोजअप आहे बरोबर ना, हेडस्पेस आहे, आहे ना हेडस्पेस आहे ना.
हम्म. आहे.
हा क्लोजअप झाला. आता <laughs> मी तू मगाशी आली ना त्याला मी हे करत होतो, नाही हा मीडियम शॉट आहे हा, आणि हा बघा हा लॉंग शॉट.
हो हो.
कसं काय वाटतंय, दिसतोय का? माझ्या डोकं तरी दिसत असेल ना,
येस येस. दिसतंय दिसतंय. पूर्ण दिसतंय.
पूर्ण दिसतंय ना?
पूर्ण दिसतंय, आजूबाजूचं पण सगळं काय.
हो ना. पण मग असं मी चालत येऊ शकतो, कारण मी इथे माईक लावलेला आहे ना,
बरोबर.
वायरलेस माईक लावलेला आहे, त्यामुळे असं थांबून राहायची आवश्यकता नाही, आपण हालचाल करू शकतो. ते ते मी बघत होतो. आता तू आली ना, तू स्वतः व्हिडिओ जर्नालिस्ट असल्यामुळे हे बरोबर आहे की नाही हे तू चांगलं सांगू शकणार.
नाही व्यवस्थित आहे. नाही, पण मी असं स्वतःच स्वतः स्टँड दुसऱ्यांचं घेतलंय, पण स्वतः मला माझं करायचं असेल तर मग मी त्याचं हे करते. तो अंदाज घेतला नाही मी स्वतःचा.
पण तुझ्यावर वेगळे येते असं नाही, तुझ्याकडे असतो ना म्हणजे कॅमेरा पण असतो.
असतं पण बूम वगैरे असतो, कोणीतरी प्रतिनिधी असतो.
हो हो
बरोबर. मग आम्ही ते अँगल लावून ठेवतो.
ठीक आहे ना, पाऊस नाही लागत आहे.
हा, राहू दे, काय आता पाऊस आहे तर पावसाळा.
हा, मग अँगल लावून ठेवता मग मग
हा, मग अँगल लावून मग आम्ही काय कोणाशी बोलायचं असेल तर बोलतो, नाही तर मग अँगल लावून समोरच्याची बातमी करतो ना.
इकडे ना आता बोलूया ना आपण, ते बोलूया ना, नाही ना.
हम्म. <laughs> हो हो हो.
नाही मला एक सांग, मी आता तू तू कॅमेरामन आणि तू रिपोर्टर असे तुम्ही जाता, लोक बोलतात का?
हो, हो, हो. बोलतात की.
लोक बोलतात,
बोलतात. आम्ही प्रश्न विचारतो ते बोलतात.
पण मग असं अवघड नाही वाटत? समज आता मी इथे उभा आहे आणि तू माझा इंटरव्ह्यू घ्यायला आली तर मला जरा अवघड वाटेल ना, बोलू का बोलू नको.
हां, हां. नाही, अ, एवढं काय म्हणजे ज्यांना नेहमीची बोलण्याची सवय असते किंवा जे वेगवेगळे प्रोग्राम्स वगैरे करतात, तर त्यांना ही सवय असतेच म्हणजे कॅमेऱ्याला समोरं जाणं, म्हणजे मीडियाला समोरं जाणं किंवा मीडियाला ते स्वतःच बोलून घेतात ना, की बातमी त्यांना हवी असते ना त्यांची.
हा हो, ते आपणहून बोलवतात का? म्हणजे
हो, म्हणजे त्यांनी काय वर्क केलं किंवा आता ते काय वर्क करतायत किंवा भविष्यात ते काय करणार आहेत, तर त्याचा सगळा आढावा त्यांना द्यायचा असतो ना आणि त्याच्यामुळे मग अ, मीडियाला बोलवतात.
हो, अरे पण ते ते सोडून दे, ते त्यांना इच्छा असते.
हं, हं. हं.
पण तू अशी कुठेही जाते आणि लोकांना विचारते प्रश्न, हा म्हणजे त्यावेळेला अचानक त्यांना विचारते ना की
हां, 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 हां. हो, पण त्यावेळेला ते अलर्ट असतात असंच नाही. मग अ, त्यातले पण म्हणजे पब्लिक कसं असतं, काही पब्लिक असं असतं, की त्यांना बोलायचं असतं, जे म्हणजे जे धाडसी असतात ते बोलतात.
हो,
पण अ, सर्वसामान्य लोकं जे असतात म्हणजे मिड मिड मिडल क्लासपेक्षा पण खाली, तर ते शक्यतो धाडस नाही करत बोलण्याचं, म्हणजे नको म्हणतात. म्हणजे त्यातले काही लोकं असे असतात, की हां बाबा बोलतात. सामोरं जातात कॅमेऱ्याला, सगळेच नाही.
तू त्यांना सांगते ना की मी युट्यूब करता व्हिडिओ करते, युट्यूबवर माझं चॅनल आहे, पण मग
हो, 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 हो. हो, आमचं डिजिटल मीडिया आहे हे सांगते मी.
असं सांगते का डिजिटल मीडिया?
हो, डिजिटल मीडिया आहे.
बरं, लोकांना असं युट्यूब आणि युट्यूबवर चॅनल असतात आणि मग हे तिथे दाखवलं जाईल, हे
हं. हां. क्रेज असते. सगळ्यांना क्रेज असते.
युट्यूब ही क्रेज झालेली आहे का?
क्रेज असते, सगळ्यांना असते. आपण दिसावं किंवा अरे हां, तुमच्या चॅनलची लिंक पाठवा, मग कशी बातमी आहे, काय वगैरे, ती क्रेज असते, प्रत्येकाला असते.
हो का?
हां, असते. सर्वसामान्यांना पण असते आणि ज्यांना ब- आपलं काम दाखवायचं असतं. खरं म्हणजे काम दाखवण्यासाठी वगैरे जास्त मीडियाचा उपयोग केला जातो. पण अ, सर्वसामान्यांना पण क्रेज असते की अरे हा आपण दिसतोय ना, मग कसं आलोय, काय बोललोय, कशा पद्धतीने बोललोय, म्हणजे असतं असतं.
हो का?
हो.
इथे टेकडीवर फिरायला येणाऱ्या लोकांना पण इंटरेस्ट असेल?
टेकडीवर येणाऱ्या फिरण लोकांना पण इंटरेस्ट असतो.
काय सांगताय?
असतो.
हे मी टेकडीवर जे व्हिडिओ केलेत ना, ते मी असे मुद्दाम, म्हणजे बाकी कुणी येऊ नयेत कॅमेऱ्यामध्ये, बोलणं तर सोडून दे, असं दिसू पण नाही येत, अशी प्रिकॉशन घेतलेली आहे बरं का.
हम्म. <laughs>
अशी प्रिकॉशन घेतली म्हणजे असं वाट बघितलं ना तर वाटतं की अरे हा एकटा माणूस <laughs> फिरतोय की काय, इकडे कुणी येत नाही बाकी. पण मला वाटतं की लोकांना आवडत नाही म्हणून.
नाही नाही, असं नाहीये काही.
म्हणजे आपल्या दोघांचा आपण त्या दिवशी बसून केला ना, त्याच्यानंतरचा एक, हा त्याच्यानंतर बघ ना, एक माझा मित्र आला, त्यांनी बघितलं आणि तो आला माझ्या, मी पण त्याला म्हणणार अरे बस बस, शाळेतला मित्र आहे, शाळेतला मित्र बरं का, म्हणजे माझ्या वयाचा आहे ना आता सत नाही,
हा हा आपला विचार झाला. पण हा, त्यांनाही विचारलं तर कौतुकच वाटेल किंवा एखादी अशी कन्सेप्ट असेल टेकडीवर राबवण्याची वगैरे.
अरे नाही, तो पटकन उठून गेला.
<chuckles> हो, मग असतात ना, असे पण असतात की ज्यांना कॅमेऱ्याला समोर जायचं नाहीये.
असे पण आहेत.
कोण मित्र कळलं का? त्या दिवशी मी आपण भेटलो ना त्याच्या घराखाली, कसला हँडसम आहे राव, ऍडमिरल.
हां, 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 हां. हो, ते मला ते मला भेटले. हो, ते हां, ते वॉकिंग आता येतीलच ते.
मग हा दररोज येतो तो.
हो, हो, हो.
तर अं, तो जर थांबला असता आणि बोलला असता तर किती मजा आली असती ना, पण नाही बोलला राव तो.
आली नाही म्हणजे शक्यतो अं, असेही लोक असतात ज्यांना कॅमेराला सामोरं जायचं नसतं. त्यांचे त्यांचं त्यांच्यापाशी असं.
पण जनरल पब्लिकला युट्यूब ची क्रेज आहे.
आहे क्रेज, पण त्यांना जास्त आहे जे सोशल वर्क करतात किंवा राजकारणात आहेत किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राबवतात, एन जी ओज आहेत किंवा वेगवेगळे अजून व्यावसायिक आहेत वगैरे, त्यांना क्रेज आहे कारण त्यांना त्यांचं वर्क दाखवायचं.
हा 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 हा
मीडिया हे म्हणजे, आणि मीडिया पण असं शोधून काढते म्हणजे किंवा किंवा गुन्हे वगैरे, गुन्हेगारी वगैरे, म्हणजे या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात त्याद्वारे म्हणजे लोकांना सगळ्याच गोष्टीची माहिती मिळते. म्हणजे चांगल्या गोष्टींची पण माहिती मिळते आणि काय घडतंय, काय चाललंय त्याची माहिती मिळते. कधी कधी त्यापैकी कितीतरी माहिती ज्या असतात त्या म्हणजे मीडियाद्वारे करण्याचा प्रयत्न करतात, पण भ्रष्टाचार किंवा ह्या गोष्टी असतात म्हणजे दबल्या जातात केसेस वगैरे. तर सगळ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. चांगलं अस चांगलं काम असतं तर त्याच्यामध्ये अशीही असतात. सगळ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग त्याच्या ह्याच्यामध्ये भीतीपोटी सर्वसामान्य लोक असे कॅमेरा कॅमेराला कॅमेरासमोर येतातच बोलायला असं नाहीये. अगदी जे म्हणजे कॉन्फिडंटली बोलू शकतात किंवा धाडसी आहेत किंवा त्यांना म्हणजे मुळासकट हा ह्या अशा गोष्टी उपटूनच काढायच्या ज्या नको आहेत.
हो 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 म्हणजे त्यांचा प्रश्न फार गंभीर आहे तर ते हे धाडस करणार आहे.
पण हां हां तर मग ते धाडस करणार आणि त्यांना असं वाटतं की ह्या गोष्टी व्हाव्यात, म्हणजे योग्य गोष्टी ह्या झाल्याच पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं.
हो.
पण प्रत्येकजण कॅमेऱ्यासमोर सामोरं नाही जात. तेवढं धाडसी वृत्ती प्रत्येकामध्ये नसते. कारण बॉदर बॉदरेशन खूप असतं एकमेकांवरती आणि त्याखाली जगणारी लोक फार आहेत.
पण म्हणजे हा असा तिकडे तिकडे पण म्हणजे हा हा असा जो स्वतःचा डिजिटल मीडिया म्हणजे YouTube channel news oriented news oriented specifically, तर अ, हे करणं करण्याचं तुला म्हणजे काय हे एन्करेजिंग आहे हे अ, म्हणजे हे करायला आवड उत्साह हं?
हां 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 हां. हो, एन्करेजिंग आहे. परत खूप काही गोष्टी. हो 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 आहे. उत्साह आहे, आवड आहे, मेहन मेहनतीचं काम आहे, कारण एकाच जागी तर न्यूज करतायत.
पण किती वर्ष करतोय तू?
मला झाले बरेच वर्ष झाले आता. आणि अ, म्हणजे आता अ, चाललंय स्वतःच हळूहळू हळूहळू आणखी.
पण अजून इंटरेस्ट आहे, म्हणजे इंटरेस्ट वाढत चाललेला आहे तो.
हो हो, इंटरेस्ट आहे आणि अजून त्याच्या खोलामध्ये जाऊन अजून काय वर्क करता येईल वगैरे असं, म्हणजे अभ्यासू वृत्ती पण पाहिजे त्याच्यामध्ये, हे पण आहे.
हो हो हो.
म्हणजे नुसतंच पैशासाठी काम करणं असं नाही आहे, की त्याच्यामध्ये तसंही पत्रकारितेमध्ये इन्कम सोर्स काय हा फार नसतो. जे ह्याला मेन स्ट्रीटला काम करतात किंवा ज्यांचं म्हणजे मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये वर्कला आहेत त्यांना पगार मिळतो. पण आम्ही जे असतो डिजिटल पोर्टलवाले त्यांना पगार नसतो. त्यांना मिळालं तर कोणी दिलं तर मानधन देतं, नाही तर मिळतही नाही. म्हणजे या गोष्टीवर आम्ही एक एक प्रकारचं सोशल वर्क टाईपच वर्क करत असतो.
हो हो हो
म्हणजे मानधनावर असतो तेही. म्हणजे मोठमोठ्या ॲक्टिव्हिटीज लोक राबवतात आणि त्याला लाखो नाही करोडो रुपये पण खर्च करतात. पण एक साधा बातमीदार आला तर त्याला मात्र मानधन कर मानधन द्यायलाही काचकूच करतात.
हो का?
हो, करतात, खूप काचकूच होते.
मग हे मला आजकाल मी असं ऐकलं की त्यांच्या त्या डिजिटल मार्केटिंग एजन्सीज असतात आणि त्या आहे ना, मग त्या कॉन्टॅक्ट म्हणजे ते मला काय म्हणायचं आहे की ते जरा प्रोफेशनलाइज झालेलं आहे, तर मग त्याच्याकरता ते खर्च करत असतील अशी माझी कल्पना, असं मला वाटत होतं.
हो हो हो, असतात. असतात ना. हो हो हो. नाही नाही, खर्च खर्च म्हणजे स्वतःचा नाही, तसे पण असतात, ते खर्च करणारे पण असतात.
असतात ना ते?
दुसरं म्हणजे आमच्यासारखे स्वतःचं चॅनल जे चालवतात त्यांना आम्हाला स्वतःला त्यासाठी मेहनत घ्यावी लागते.
हो.
हां, म्हणजे सगळ्याच बाबी येतात. कोणी एजन्सी हे करतं, त्याच्याद्वारे बिझनेस हे करतं. पण आमचं तसं नाही.
हा, तुमचं तसं नाही.
आम्ही हां, आम आमचं प्रेसचं आहे, पत्रकारितेचं आहे. आम्ही न्यूज चॅनल चालवतो तेव्हा न्यूज चॅनलला बंधनं असतात.
पण पूर्वी तू लिहित असशील ना?
हो.
मग पण मग लिहिणं आणि हे
हो, म्हणजे काही बातम्या अशा असतात ज्या समोरासमोर.
हे जास्त बरं वाटतं.
हो, हे पण पण लिहिणं आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, हे पण तेवढंच गरजेचं आहे.
हो का?
नॉलेज असलं पाहिजे. कारण कोणतीही गोष्ट तुम्ही जेव्हा म्हणजे कोणतीही बातमी करायला जाता तेव्हा त्या गोष्टीबद्दल जर थोडंफार सुद्धा ज्ञान नसेल, नॉलेज नसेल, तर ती बातमी कशी कराल ना तुम्ही?
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही करू शकत. जेव्हा एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचं, तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी कोणती बातमी होणार आहे, तर त्याच्या अवतीभोवती म्हणजे अगोदरचं, मधला काळ, नंतरचं, या सगळ्या गोष्टी थोड्याफार माहिती पाहिजेत प्रमाणात. अगदीच नाही तर थोडं तरी ॲटलिस्ट
हो हो हो, खरं आहे,
ते पाहिजे. त्याशिवाय बातमी नाही करू शकत. बातमी होत नाही. मग बातमीदार काय.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. वा वा वा. चला आता ऐक जाणार आहे.
<laughs> हळूहळू.
ऐक नाही, चप्पल काढून खिशाच्या बॅगेत ठेवलं.
तुम्ही चप्पल नाही घातली? हां.
चला भेटू मग, बाय bye करू, नमस्कार.
हो, yes yes yes.
हा इकडे आहे ना, इकडे इकडे इकडे.
Hariom. Bye bye.
Bye.
<chuckles> चला, हो, छान वाटलं.
मजा आली ना, अनपेक्षित भेट झाली आणि मजा आली.
हो, अनपेक्षित अनपेक्षितच गोष्टी चांगल्या असतात.
हे लाईव्ह चाललंय, प्रिझम लाईव्ह.
<chuckles> हो, Yes yes.
बंद करू? हां, बाय बाय. हो, जातेस का येतेस?
नाही नाही, जातीये ना, जाऊन येतेच.
हो ना,
आता पाऊस पण थांबलाय.
हो.
बाय.
बाय. दाखव मला काय बोलणं झालं.
नाही नाही, अजून बंद होत आहे, बंद करतोय.
लाईव्ह सोडलं का?
हो.
बापरे बाप रे.
एंड. आता एंडिंग झालं.